जबरदस्त टॉपचं नियोजन आहे. आणि परवा दिवशीचा अ, थारचा हिंदकेसरी अ, मैदानाचा मानकरी, थारच्या मैदानाचा मानकरी साई पण पलीकडं बांधलेला आहे, अलीकडं सुंदर. अ, आपल्याबरोबर दादा आहेत. अ, दादा नमस्ते.
नमस्ते.
आज काय कसं नियोजन आहे दोन्ही बैलांचं? जय जवान जय किसान, रामकृष्ण हरी. सकाळच्या अ, सात पंचेचाळीस झालेले आहेत आणि बैलगाडी मालक मैदानात दाखल झाले आहेत. आपण आहोत आता महाराष्ट्र केसरी अ, किन्ही मैदानामध्ये आणि कुठून बैल आलेत किंवा काय व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. कुठ बघा शेकुटीचं काम चाललंय. सर्वात महत्त्वाचं थंडीचा दिवस आलं, लवकर मैदानात आल्यामुळं शेकुटीचं काम चालू आहे. अ, कुठून आले?
मुळशी.
मुळशी. आणि काय कुठले कुठले बैल आणलेत?
शिवखंड्या आणि ठाकूर.
हा हा खांडे आहे आणि हा ठाकूर.
हा शिवखंड्या. ठाकूर.
आणि पाठीमागची
पाठीमागची याची उर्शी मावळ.
मावळची. पलीकडचं काय बसलेला त्याचं काय नाव आहे?
देवा.
आणि अलीकडं वजीर.
वजीर.
बसलेला देवाना अलीकडं वजीर. लवकर मैदान किती वाजता आलाय?
आम्ही निघालो होतो अकरा वाजता.
अकरा वाजता. बघा मित्रांनो, रात्री अकरा वाजता निघाले होते, सकाळी पाटे पाटे महाराष्ट्र केसरी किन्ही मैदानात आलेत आणि शेकोटीचं काम चालू आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. श्री गणेशा तुमच्यापासून झालाय, काहीतरी होऊ द्या आज. कुठला आहे बैल?
मुळशी बावधन.
बावधनचं काय नाव आहे?
भारत.
मुळशी बावधनकरांचा भारत आणि उतरावायचा चालू आहे. पुणे जिल्ह्यातून मुळशी तालुक्यातून आले ते. सकाळ सकाळी महाराष्ट्र केसरी किन्ही मैदानात बैल उतरलेला आहे. नियोजन चालू आहे, खुट्या ठोकणे बांधायचं, थंडीचे दिवस आहेत. चला फाटी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं फाटी कशी झाली, रोलिंग बिलिंग करून जबरदस्त झाली ती फाटी सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि आता इथं एवढी चार पाच बैल आलेत, यायला लागले, कारण मान आहे महाराष्ट्र केसरी मैदानाचा. चला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी फाटी दाखवतो आणि बैल कुठली कुठली आलेत ते तर आपण घेणारच आहोत, पण फाटी पण बघा कशी जबरदस्त झाली. शकताय तुम्ही, अं, फाटी दाखवायचा प्रयत्न करतोय तुम्हाला. आणि फाटी कशी झालेली आहे, एकदम चांगलं नियोजन केलेलं आहे. खडं बिडं इचून तिकडं बघा खड्याचं डिग एका बाजूला लावलेलं आहे त्यांना. आणि ह्या बारीने एकदम परफेक्ट बॅरिगेशन वगैरे नियोजन चांगलं केलेलं आहे महाराष्ट्र केसरी किन्ही मैदानात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फाट्या रोलिंग वगैरे केलेल्या आहेत आणि चांगल्या फाट्यात, गेल्या वेळेसपेक्षा एक नंबरच्या फाट्या आहेत. तर या महाराष्ट्र केसरीचा थरार उडणार आहे थोड्याच वेळात. व्यावसायिक मंडळी आलेली आहेत दोन्ही साईडला.
आणि दुकानं लावणं किंवा सगळ्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून चाललेल्या आहेत. आपण म्हणतो प्रसिद्ध ड्रायव्हर इकडं दुरकरी म्हणतात त्यांच्या भागामध्ये. दादा नमस्ते, नाव सांगा पहिलं.
नमस्ते. छोटू ड्रायव्हर संभाजीनगर.
हां, छोटू ड्रायव्हर संभाजीनगर, महाराष्ट्र के हिंद केसरी पेडगावच्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी झाले होते. आणि आज कुठली बैल आणलेत काय?
संतोष शेठ तोंडकर.
संतोष तोडकर यांचे. कुठला कुठला आणला बैल?
साई आणि सुंदर.
साई आणि सुंदर आणलेला आहे अं, मित्रांनो, अं, संतोष तोडकर साहेबांचा. आणि उतरावलेत पलीकडे गोट्यावर, थोड्या वेळात मैदानात येतील. काय आज महाराष्ट्र केसरी मैदान आहे, कुठल्या कोणाचा बरं पायरा आहे किंवा काय, का तीच गाडी पाहणार?
हो, घरचीच गाडी पळवणार.
घरची गाडी पाहणार. कुठल्या कुठल्या गाड्या आणणार आहेत आज? काय विशेष कुठली गाडी असणार आहे?
आज विशेष हे आपलं पेडगावचा हिंदकेसरी देवा आणि जितेंद्र दादा घरचीच गाडी आहे त्यांची, जितेंद्र शेठ देशमुखची देवाची.
हां, म्हणजे वाडग्या आणि देवा.
हो.
बघा, पेडगावचा हिंद केसरी वाडग्या, विनायक शेठ देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख यांचा वाडग्या आणि देवा पेडगावचा हिंद केसरी, त्यांची गाडी आज हाणणार आहेत. आणि सुंदरची साईची गाडीसुद्धा आलेली आहे. आणि सर्व मंडळी मैदानात एक एक जण येऊ लागलेले आहेत. बैल उतारलेले आहेत गोट्यावरती. अं, दादा नमस्ते, अं, कुठला बैल आहे आणि नाव काय?
नमस्कार. संगमनेर. शिर्डी. सुलतान.
सुलतान. फायनल वगैरे तिकडं काय?
नाही झाली. हे आता पुसेगावमध्ये चार नंबर केलं.
आणि तुमच्या इकडं?
सायगाव.
आमच्याकडे सायगावला केलेलं आहे आता.
हां, आणि बाकी काय शंकरपटला वगैरे पळतो, बिनजोडला वगैरे?
शंकर पाटील बिनजोडला झालं.
बिनजोडला पळतोय. सुलतान आहे मित्रांनो, बघा अंगावरती कसं चाललेलं आहे मस्तपैकी. आणि इकडं कुठली बांधल्यात? इकडं पण बैल आहेत मित्रांनो, बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. मैदानाच्या शेजारीच निवाऱ्यासाठी उतारलेले आहेत. सुलतान बघा पेडगावला रा- राहिला होता का? पुसेगावला गेल्या वर्षी. किती कि कि बघा, पुसेगावचा हिंद केसरी मैदानाचा मानकरी सुलतान बैल, साधा देखना दिसायला आहे आणि हिंद केसरी मैदानाचा मानकरी झालेला आहे. दादा आज कुणाबरोबर आहे पायरा किंवा काय सुलतानचा?
सातारा ज्वेलर्स सातारा यांचा अर्जुन, संजय पोतेकर यांचा अर्जुन, शेंद्रेकरांचा अर्जुन.
अर्जुन शेंद्रे. बघा अर्जुन बरोबर आहे आणि महाराष्ट्र हिंद केसरी अ, पुसेगावच्या मैदानामध्ये हा बैल राहिलेला आहे. बघू आज काय करतोय महाराष्ट्र केसरी किन्ही मैदानात. नियोजन तर चांगलं आहे. मंडळी बघा बैलगाडी नादिक असतात. किती वाजता आलाय रात्री काका?
रात्री आम्ही पाच वाजता आलो.
आणि कुठून आलाय?
शिर्डी.
शिर्डीहून. रात्री पाच वाजता इथं सक- उतरलाय सकाळ सकाळी. थंडी आहे का तुमच्याकडे? आहे का थंडी?
आमच्याकडे भरपूर, इकडे तरी कमी आहे, आमच्याकडे लई आहे थंडी.
हा.
का अजून तीन टॉपची बैल उतरलेली आहेत. ह्याचं काय नाव आहे? चित्तर. आणि पलीकडे बघू शकताय संतोष तोडकर यांचा सुंदर आणि पलीकडं बघा कसं आहे. आणि पलीकडं दिसतोय तुम्हाला अं, साई. परवा दिवशी जे फॉर्च्युनरचं मैदान झालं या मैदानामध्ये फायनलचा मानकरी. दादा आहे की पुढं जरा इथं इथं अं, किन्हीमध्ये गोट्यावरती बैल उतारलेली आहे ती आणि जबरदस्त टॉपचं नियोजन आहे. आणि परवा दिवशीचा अं, थारचा हिंदकेसरी अं, मैदानाचा मानकरी, थारच्या मैदानाचा मानकरी साई पण पलीकडं बांधलेला आहे, अलीकडं सुंदर. अं, आपल्याबरोबर दादा आहेत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
आज काय कसं नियोजन आहे दोन्ही बैलांचं?
आज आहे घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळवणार आज?
हो हो.
आणि पहिली पळाली का घरची नाही गाडी?
नाही, आता पहिलीच वेळ आहे.
बरं बरं बरं. परवा काय झालं मैदानात सुंदरचं?
परवा काय नाही आहे, सुंदरची गटालाच थोडी हार झाली.
आणि साईचं?
साई होता फायनल.
फायनलला होता.
हो.
आज अं, आज घेऊन जाणार का गुलाल?
शंभर टक्के.
बघा मित्रांनो, आज शंभर टक्के गुलाल घेऊन जाणार साई आणि सुंदर. पैलवान नमस्ते.
नमस्कार.
अं, काय आजचं कसं काय?
काय महाराजांचं नियोजन आता.
आज अं, किन्हीचं महाराष्ट्र केसरीचा मानबी आहे.
हो. बरोबर.
आज योगायोग छोटू दुरकरी पण आलेले संभाजीनगरहून आत्ताच आले.
हां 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 बरं बरं बरं. छोटूबाईनं सांगितलं इकडं बैल बांधलेली आहेत. आणि बघा अं, आजचं नियोजन एकदम टॉप आहे दोन्ही. अनेक बैल बघितली दोन तीन ठिकाण आपण, तर अं, सगळा घरचा साज अं, आज मैदानात पळणार आहे. अं, साई असेल आणि सुंदर असेल किंवा आता छोटूबाईनं सांगितलं की विनायक शेठची सुद्धा घरचीच बैल पळणार आहे. देवा असेल किंवा अं, वाडगे असेल, अशी घरची बैल पळणार आहेत. आणि आज महाराष्ट्र केसरी मान असल्यामुळं बरेच बैलगाडी मालक घरची बैल पळवू लागलेले आहेत. चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.